येत्या सहा डिसेंबरला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण लाखो लोक या ठिकाणी दादरच्या आपल्या चैत्यभूमी परिसरात, शिवाजी पार्क या परिसरामध्ये आपण येत असतो. आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी आपण येत असतो. त्यामुळं त्या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्थेच्या वतीनं स्वच्छ भूमी आपली चैत्यभूमी स्वच्छता अभियान राबवण्याचा उपक्रम त्यांनी चालू केला आहे. या उपक्रमात मी स्वतःही सहभागी होणार आहे. मी प्रवीण मोरे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपणा सर्वांना अभियान अभियान करतो की आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्थेला लिंकवर किंवा क्यू आर कोडवर या उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपली भूमी आपली चैत्यभूमी स्वच्छ भूमी करण्याच्या अभियानाला सामील होऊया आणि आपल्या नेत्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र भावे अभिवादन करूया. जय भीम, जय भारत.